नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज रोजी आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर श्री अशोकजी उईके साहेब हे धरणगाव तालुका दौऱ्यावर आले असताना शासनमान्य आदिवासी विकास विभाग आश्रमशाळा कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा राज्य कार्यकारिणी सदस्य श्री मनोज ठाकरे सर व राज्य कार्यकारिणी सदस्य श्री CD Patil sir, Dharangaon तालुका अध्यक्ष श्री योगेश पाटील, श्री नितीन पाटील, श्री सागर पवार व श्री VR Patil यांनी सत्कार केला व आपण सभागृहात आश्रमशाळेच्या वेळेबाबत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक लक्षवेधी प्रश्न मांडला, त्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच कर्मचाऱ्यांच्या इतर प्रश्नासंदर्भात यात प्रामुख्याने आश्रमशाळेची वेळ पूर्ववत 11 ते 5 करणे व 2005 नंतर नियुक्त दिवंगत झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी कुटुंब पेन्शन योजना लागू करणे तसेच इतर प्रश्नांसाठी लेखी निवेदन दिले. तसेच साहेबांनी सुद्धा लवकरात लवकर या सर्व प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. अशोक शांतारामची रिपोर्ट.